महाराष्ट्राचा बिहार आधी डायलॉग वाटायचा, पण आता रियालिटी दिसते. गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तुम्हाला किती स्टार द्यावे हा प्रश्न. परिस्थिती हँडल कशी होईना? चार घटना: अंतरवाली लाठीचार्ज, महेश गायकवाड गोळीबार, अभिषेक घोसाळकर गोळीबार, निखिल वागळे हल्ला. सगळ्या घटना तुमच्या खात्याशी संबंधित. ठाकरे काळात पोलीस डिपार्टमेंट तुम्ही बदनाम केला, मग आता सुरू आहे ते काय नेमकं घडलंय का? गेल्या काही महिन्यांपासून महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न खरोखर बिघडला. याला नजरअंदाज करून चालणार नाही. अगोदर अंतरवाली सराटीमध्ये आंदोलकांवर झालेला लाठीचार्ज आणि त्या ठिकाणी सुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. त्यावेळी सुद्धा गृह खात्याशी संबंधित असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारले गेले. ठीक आहे, ती एक चूक समजून जाऊ शकतो. पुढे जाऊन भाजपाचे आमदार गणपत गायकवाड हे डायरेक्टली पोलिसांसमोरच जर गोळी झाडत असतील, एक नाही दोन नाही पाच पाच सहा सहा गोळ्या जर ते झाडत असतील, तर मग या आमदाराला आणि पुन्हा एकदा गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना काय बोलावं असा प्रश्न निर्माण झाला. पुढे जाऊन ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची दिवसाढवळ्या गोळ्या झाडून हत्या करण्यात आली आणि आता निखिल वागळे यांच्या गाडीवर झालेला हल्ला. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांना विचारले गेले पाहिजे, प्रश्न त्यांनाही केले गेले पाहिजे. नेमकं होतंय काय? देवेंद्र फडणवीस हे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. देवेंद्र फडणवीसांना कुठली परिस्थिती कशी हँडल करायची हे चांगलंच समजतंय. पण मग महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न इतक्या मोठ्या प्रमाणावरती ऐरणीवर आलेला असताना सुद्धा फडणवीस ही परिस्थिती हँडल का करत नाहीयेत? आता ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांची पुण्यात निर्भय बनो ही सभा शुक्रवारी सायंकाळी पार पडली. मात्र या सभेआधीच भाजप कार्यकर्त्यांनी निखिल वागळे यांच्या वाहनावर दगडफेक केली. विशेष म्हणजे या ठिकाणी जवळपास पन्नास पोलिसांचा बंदोबस्त होता. पोलिसांनी हस्तक्षेप का केला नाही? पोलिसांनी परिस्थिती आटोक्यात का आणली नाही? असे अनेक प्रश्न पोलीस खात्याशी संबंधित निर्माण होत आहेत. गाडीवर शाईफेक करण्यात आली. या प्रकरणामुळे राजकीय वर्तुळातून सुद्धा संतप्त प्रतिक्रिया उमटतात. या घटनेनंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही पलटवार केला. पत्रकार निखिल वागळे यांच्या गाडीवर हल्ला करणारे कुत्रेच होते का? कुत्रे नसतील आणि भाजपचे कार्यकर्ते असतील तर आता आपण राजीनामा देणार आहात का? असा संतप्त सवालच रोहित पवारांनी फडणवीसांना केला. विशेष म्हणजे आता जर गाडीसमोर कुत्रं जरी आलं आणि ते जरी मेलं तरी हे माझा राजीनामा मागतील असं विधान देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. मुळात हे विधान सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या पोझिशनला सुटेबल नव्हतंच, पण ठीक आहे, फडणवीसांनी ते विधान केलंच. आता ह्या घडणाऱ्या एका पाठोपाठ चार घटना ह्याच सांगतायत, या काय घडून आणलेल्या नाहीयेत.
भाजपच्या आमदार गणपत गायकवाड यांना गोळीबार करण्यासाठी कुणी मॅनेज केलेलं नव्हतं. माजी नगरसेवकाची हत्या होणं हे सुद्धा काय मॅनेजमेंटचा भाग नव्हता. निखिल वागळेंवरती भाजपच्याच कार्यकर्त्यांनी हल्ला चढवला, त्यांच्या गाडीवरती हल्ला चढवला, हे कुणी मॅनेज केलं? असे अनेक प्रश्न गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या पदावरती उपस्थित केले जातात. फडणवीस साहेबांनी असे उत्तर दिलेच पाहिजे, नाहीतर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस सपशेल फेल ठरलेत आणि मग आता त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, असं तरी काहीतरी एक स्टँड त्यांनी घेतलाच पाहिजे. हे जे मत जे आहे लोकांचं, या मताशी तुम्ही सहमत आहात का? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.